आ ज्ञानियाचा राजा गुरु महाराज, ज्ञानियाचा राजा गुरु महाराज, ज्ञानियाचा राजा गुरु महाराज. म्हणते ज्ञानदेव, म्हणते ज्ञानदेव, म्हणते ज्ञानदेव तो माईसे ज्ञानियाचा राजा गुरु महाराज, ज्ञानियाचा राजा गुरु महाराज. मज पामरासी काय थोरपण, मज पामरासी काय थोरपण, मज पामरासी काय थोरपण, पायीची वहाण, पायीची वहाण, पायीची वहाण, पायीची वहाण, पायीची वहाण, पायीची वहाण, पायी वारी ज्ञानियाचा राजा गुरु महाराज, ज्ञानियाचा राजा गुरु महाराज. म्हणते ज्ञानदेव, म्हणते ज्ञानदेव तो माईसे ज्ञानियाचा राजा गुरु महाराज. ब्रह्मादिक जेणे तुम्हा ओळंगणे, ब्रह्मादिक जेणे तुम्हा ओळंगणे, ब्रह्मादिक जेणे. आ आ आ ब्रह्मादिक जेणे तुम्हा ओळंगणे, इतर तुळणे काय पुढे, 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 तल तुळणे काय कुहे, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज. म्हणते ज्ञानदेव, म्हणते ज्ञानदेव, म्हणते ज्ञानदेव तू माईसे, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज. तुका म्हणे देणे युक्तीची खोरे, तुका म्हणे देणे. आ ये तुका म्हणे देणे, तुका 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 म्हणे देणे, तुका म्हणे देणे, तुका म्हणे देणे युक्तीची खोरे, म्हणून ठेविले, म्हणून ठेविले, म्हणून ठेविले पायी डोई, पायी डोई. ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज. म्हणते ज्ञानदेव, म्हणते ज्ञानदेव, म्हणते ज्ञानदेव, म्हणते ज्ञानदेव तू माईसे, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज.
हॅलो. हिवाळे परिसर म्हटल्यानंतर कलाकारांचं गाव. या गावात दशावतारी नटसम्राट दाजी हिवाळेकर हे ख्यातनाम कलाकार होऊन गेले. ज्या काळात कुठल्याही प्रकारची साधन सुविधा नव्हती, सोशल मीडिया नव्हता, इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हता, त्यावेळी दशावतारी नाट्यपुष्प आपल्या बावनकशी अभिनयानं आणि भाषा प्राबल्यानं त्यांनी झुलवलं, फुलवलं आणि लौकिकाच्या शिखरावरती नेऊन ठेवलं. ते या गावचे सुपुत्र. पूर्वीच्या काळात कसं होतं माहिती आहे, रात्रीचा राजा आणि सकाळचा डोक्यावर बोजा, दोन दोन तीन तीन महिने कलाकार घरी येत नव्हते. अशा कालखंडामध्ये त्यांनी जे पेरलं ते आजच्या घडीला युवा कलाकारांच्या रूपात उगवलं असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मला वाटतं तुकाराम गावडे सुद्धा याच गावचे. जय हनुमान दशावतार नाट्य मंडळामध्ये मालवणीच्या ओवलियाचे, म्हणजे परिसरचाच गाव. अशा थोर कलाकारांचं का आठवण केली, कारण मित्रांनो याच परिसरामध्ये नामदेव घाडीगावकर हे सुद्धा ओवलियाचे. मरावे परिकीर्ती रूपे उरावे. बाबी कळिंगण यांनी दोन डबल बाऱ्या केल्या. पहिली डबलबारी केली ती करलकर बुवांबरोबर आणि दुसरी डबलबारी केली ती नामदेव घाडीगावकर बुवांबरोबर. तो काळ सोशल मीडियाचा नव्हता, इलेक्ट्रॉनिक मीडियाचा नव्हता. ह्या सगळ्या आठवणी का या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतो की त्यातील अर्ध्या अधिक कलाकारांचं मानधन वृद्ध कलाकार समितीचा अध्यक्ष मी होतो त्यावेळी सँक्शन करून घेतलं. आज प्रत्येकाच्या खात्यावरती पाच पाच हजार रुपये जमा होत आहेत. त्यामध्ये तुकाराम गावडे सुद्धा आले. आणि आमचं भाग्य थोर की अशा कलाकारांचं मानधन सँक्शन करण्याचं पुण्य आमच्या खात्यावरती जमा झालं. मित्र हो, दशावतार दशावतार म्हणजे काय, हे गाव दशावतारांचं आहे म्हणून सांगू इच्छितो. बाबाजी आलो हे अभिनय सम्राट होऊन गेले. वालावलकर दशावतारांकडे तुम्ही पाहिलं असाल, त्यांच्यासारखा कंस मी आज नीतीपर्यंत बॅटरी घेऊन शोधतोय, मला सापडलेला नाही. बाबाजी आलव आणि महादेव लोट एक कचेरी करत होते. प्रवेश रंगात आला आणि रंगात आलेला असताना स्त्री भूमिका सादर करणाऱ्या महादेव लोटांच्या परकलाची नाडी तुटली हो. महादेव लोटांना ते कळलं, परंतु जुने कलाकार समयसूचक काय होते बघा. त्यांनी इशाऱ्याने सांगितलं कोणाला, खलनायकाची भूमिका करणाऱ्या बाबाजी आलव यांना. त्यांनी आपल्या कमरेचा शेला काढला, महादेव लोटांच्या कमरेला बांधला आणि मारझोड करत घेऊन गेले. लोकांना वाटलं तो प्रवेशच आहे. याला म्हणतात दशावतारी कला. बाबी नालंग यांचा कृष्ण आणि बाबी कळिंगण यांचा सुदामा. कुणीतरी सांगा, कुणीतरी सांगा, सांगा या हरीला एकदा भेट सुदाम्याला. ज्यावेळी सुदामा द्वारकेत आला ना, त्यावेळी कृष्णाला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. सुदामाची भूमिका करणाऱ्या बाबी कळिंगण यांना कृष्णाची भूमिका करणाऱ्या बाबी नालंग यांनी कवेत घेतलं. पण झालं काय, बाबी कलिंगण यांची मिशी कृष्णाची भूमिका करणाऱ्या बाबी नालंग यांच्या कुंडलांमध्ये अडकली आणि मिशीने जागा सोडली. पण बाबी कलिंगण किती जेबीचं मेमरी कार्ड सटकन फटकन कृष्णाची भूमिका करणाऱ्या नालंग भाऊंना सांगून गेले, अरे कृष्णा कृष्णा कृष्णा, तुझ्या भार्या मला स्नान घालणार ना रे, मी जातीचा ब्राह्मण, आधी शौचाला जातो आणि नंतर येतो. सटकन गेले आणि फटकन मिशी चिकटवून आले. नाना पाटेकरला नाही जमणार ते, अमिताभ बच्चनला नाही जमणार. म्हणून तुम्हाला सांगतो की अशा कलाकारांनी समृद्ध करून ठेवलेला आपला कोकण आणि त्यामध्ये या हिवाळे गावाचं नाव पहिल्या क्रमांकाला घेतलं जातं, कारण अनेक बावनकाशी अभिनयाचे सम्राट या पंचक्रोशीने दिले. अशा सर्व कलाकारांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि